गोष्टी तर अनेक करायच्या आहेत, योजनाही सगळ्या चालवायच्या आहेत, पण माझा भर जो असणार आहे तो नदीजोड प्रकल्पांवर असणार आहे. कारण मी आत्ता इरिगेशन मिनिस्टर म्हणून 4 प्रमुख नदीजोड प्रकल्पांना मान्यता दिली आहे. हे प्रकल्प महाराष्ट्राला कायम दुष्काळातून मुक्त करू शकतात, कायम. त्यामुळे हे नदीजोड प्रकल्पांवर माझा भर राहणार आहे. ग्रीन एनर्जीवर माझा भर राहणार आहे, कारण आपण मागच्या काळामध्ये जवळपास 54,000 मेगावॅटचे वेगवेगळे प्रोजेक्ट हातामध्ये घेतले आहेत आणि या प्रोजेक्टमुळे 2030 साली महाराष्ट्रातली 52% वीज ही अपारंपरिक स्रोतातली म्हणजे ग्रीन एनर्जी असणार आहे. आणि या सगळ्या प्रोजेक्ट्समुळे फायदा काय होणार आहे, सगळ्यात जास्त शेतीचं क्षेत्र आणि उद्योगाचं क्षेत्र या दोन्ही क्षेत्रांना प्रचंड फायदा या दोन इनिशिएटिव्हचा होणार आहे. आणि या दोन क्षेत्रांना फायदा झाला तर महाराष्ट्रामध्ये रोजगाराची निर्मिती देखील होईल आणि महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेला विशेष चालना या दोन क्षेत्रांमुळे मिळेल. आणि म्हणून मला असं वाटतं की वेगवेगळे जे काही आमचे प्रकल्प आहेत ते तर हाती घेऊच, पण या दोन गोष्टींवर विशेष भर मी देणार आहे.